दिवाळीच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या कलागुणांना हक्काची बाजारपेठ मिळवून देण्यासाठी स्वाभिमानी महिला संस्था आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांनी एक कौतुकास्पद उपक्रम राबवलाय. महिलांनी स्वतः तयार केलेल्या दिवाळी वस्तूंच्या विक्रीसाठी काळेपडळ हडपसर येथील गजानन मंदिराजवळ भव्य प्रदर्शन विक्री आयोजित करण्यात आलेली होती. संस्थेच्या अध्यक्ष पल्लवी प्रशांत सुरसे आणि प्रशांत सुरसे यांच्या दूरदृष्टीच्या संकल्पनेतून हा उपक्रम यशस्वीपणे साकारला गेलाय. या प्रदर्शनामध्ये शेकडो महिला उद्योजकांनी उत्साहानं सहभाग घेतलाय. त्यांच्या हस्तकलेच्या वस्तूंना पुणेकरांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. महिलांना त्यांचं उत्पादन थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवता आलंय, ज्यामुळे त्यांना दिवाळीच्या काळामध्ये मोठा आर्थिक आधार मिळालाय. महिलांच्या कलागुणांना योग्य व्यासपीठ देत त्यांना स्वावलंबी बनवण्याचा स्वाभिमानी आणि इक्विटास ट्रस्टचा हा विधायक प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरलाय.
स्वाभिमानी महिला संस्था आणि इक्विटास डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूटच्या वतीनं गेले पाच वर्ष, म्हणजे हे पाचवं वर्ष आहे, आम्ही महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री या ठिकाणी आम्ही दो दोन दिवसाचा आम्ही स्टॉ हे कार्यक्रम घेत असतो. खरं तर मला आपल्याला सांगावंसं वाटतं की आपल्या या प- पुणे शहर असेल, पुणे जिल्हा ग्रामीण असेल, यामध्ये अत्यंत महिला अशा आहेत की त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांना ग घरामध्ये कमवतो असं कोणीतरी पाहिजेल असतं आणि अशा काळामध्ये त्या महिला स्वतःचे घरगुती व्यवसाय निर्माण करायची इच्छा असते, घरी बसून त्या वस्तू निर्माण करत असतात, त्याला एक बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे, व्यासपीठ उपलब्ध झाले, ही भावना आम्ही पाच वर्षापूर्वी लक्षात घेतली आणि म्हणून महिलांना एक बाजारपेठ, त्यांनी तयार केलेल्या वस्तूंना तो माल विक्री जावा म्हणून एक काहीतरी व्यासपीठ मिळावं यासाठी गेले पाच वर्ष आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन करतो. आणि मला सांगायला मनस्वी आनंद होतो की अनेक स्टॉलधारकांना दोन दिवसाचा काळास दोन दिवस जरी असले तरी आम्ही मुदत वाढवतो, परंतु दोन दिवसातसुद्धा त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने होतो. या परिसरातील असंख्य नागरिक महिला बंधू भगिनी दिवाळीची खरेदी करण्यासाठी या इथे येतात आणि स्वस्त दरामध्ये या वस्तूंची विक्री होते आणि एक आनंद होतो की माझ्या भगिनींनी, मातांनी ज्या वस्तू स्वतः तयार केल्या आहेत आणि त्यांच्या प्रपंचासाठी त्यांना त्याचा रोजगार निर्माण होतो आहे, अशा वस्तूंची या ठिकाणी विक्री आम्ही करतो आहे, याचा मनस्वी आनंद आम्हाला या ठिकाणी होतो.
सर, हा जो तुम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी नागरिकांच्या मधून कशा प्रकारे प प्रतिसाद मिळतोय?
मी तुम्हाला सांगितलं ना की गेले पाच वर्ष, हे पाचवं वर्ष आहे आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेतो आहे. आम्हाला दिवाळी सुरू व्हायच्या एक महिना आधी नागरिक विचार असतात की आपले स्टॉल्स महिलांचे कधी या ठिकाणी लागणार आहेत. आपण पाहिलं असेल की साबण बनवण्यापासून अत्तर असतील, उदबत्ती असतील, आकाशकंदील असतील, दिवे असतील, प छोटे छोटे पंती असतील, कॉस्मेटिक वस्तू असतील ज्या महिलांनी घरी बनवलेल्या आहेत, अशा सर्व वस्तूंचं या ठिकाणी विक्री होते. त्याचप्रमाणे खाद्यपदार्थांचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी आपण लावलेले पाहू शकता. आणि दोन दिवसात प्रचंड गर्दी या ठिकाणी होते, नागरिक या ठिकाणी वस्तू खरेदी करतात. हा एक या भाग असल्यामुळं आम्ही दरवर्षी याचं नियोजन करतो.
अगदीच खूप छान पद्धतीने तुम्ही उपक्रम राबवता. त्याचबरोबर अगदी येत्या काही दिवसांच्यावर दीपावली पण आहे, पण दीपावली झाल्यानंतर निवडणूक पण आहे आणि तुम्ही प्रभाग क्रमांक सोळामधून तुमचं नाव प्रामुख्याने चर्चेत येतं, त्याचबरोबर तुमच्या मिसेस त्यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये येतं. तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की निवडणूक कोण लढवणार आहे, तुम्ही की तुमच्या मिसेस?
निश्चितपणानं खरं आहे की निवडणूक पुणे महानगरपालिकेची येते, परंतु मी तुम्हाला सांगतो की आम्ही प्रत्येक काम करताना ही कुठलाही स्वार्थ भावना ठेवत नाही. पाच वर्षापासून हा उपक्रम राबवतोय. चौदा वर्ष हळदी कुंकाचा कार्यक्रम होतोय, बारा वर्ष वसुबारसचा कार्यक्रम होतोय, गेल्या अनेक वर्ष पालखी सोहळ्याचं आम्ही स्वागत करत असतो आणि याच्यामागे कुठं स्वार्थ नसतो. परंतु निश्चितपणानं येणाऱ्या पुणे महानगरपालिकेला आम्हाला सामोरं जायचे, परंतु ते जात असताना आमच्याकडे फक्त एकच आहे, आम्ही जनतेसाठी केलेली कामं अडचणीच्या काळात, सुखदुःखाच्या काळामध्ये ताट मानेने जनतेवरच्या प्रत्येक क्षणाला आम्ही उभं राहिलो, प्रत्येक कुटुंबाच्या पाठीशी आम्ही या ठिकाणी उभं राहिलो आणि तीच कामाची पावती घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. आपल्याला आठवत असेल की एकोणीस वीस साली तर या देशामध्ये नव्हे तर जगात कोरोनासारखी महामारी आली होती. लोक घरामध्ये होते, अनेक नेते मंडळी घरात बसले होते, लोकांच्यामध्ये एक भयभीत वातावरण होतं. अशा वेळेला मी असेल, माझी पत्नी पल्लवी असेल, आम्ही दोघांनी आमच्या दोन लहान मुलींना, वृद्ध आईवडिलांना घरात ठेवून लोकांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या आरोग्याची काळजी म्हणून जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यात सुद्धा आमचा कुठला भाव नव्हता, कुठलाही स्वार्थ नव्हता. एक तुम्हाला सांगू इच्छितो की अंत्यविधीची वेळीसुद्धा घरातले नातेवाईक नसायचे, परंतु मी काही कोरोनामध्ये दुःखद ज्यांचं निधन झाले त्यांची अंत्यविधी मी माझ्या हातून केलेले आहेत. एवढं काम या ठिकाणी उभं केलं आहे आणि लोकांचीच आता इच्छा आहे की कुठंतरी तुम्ही बावीस पंचवीस तीस वर्ष काम करताय, प्रत्येकाच्या दुःख सुख दुःखाला तुम्ही दोघं नवरा बायको, दोघं पती पत्नी उपस्थित असतात आणि म्हणून कुठंतरी आम्हाला तुम्हाला कुठंतरी बसवायचे, आमच्या आम्हाला असा लोकप्रतिनिधी हवा आहे की जो आमच्यासाठी आमच्या वेळेला आमच्या हक्काचा प्रतिनिधी आम्हाला मिळावा, म्हणून आम्हाला आमची इच्छा आहे की तुम्ही निवडणुकीला उभं राहावं अशी जनतेचीच इच्छा आहे. आणि म्हणून निश्चित काळात आम्ही सुरसे परिवाराच्या वतीनं निश्चित निवडणूक लढवण्यास सक्षम आहोत आणि लढू.
तुम्ही हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, महिलांनी तयार केलेल्या वस्तू विक्री करण्यासाठी त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि याबद्दल तुम्ही कार्यक्रमाबद्दल या काय सांगाल?
गेली पाच वर्ष झाले माझ्या बचत गटाच्या माध्यमातून तसेच इक्विटासच्या माध्यमातून, स्वाभिमानी महिला संस्थेच्या माध्यमातून आम्ही या गजानन महाराज मंदिरमध्ये या काळेपडळ भागामध्ये अ, अतिशय सुंदर प्रकारे हा कार्यक्रम घेत असतो. महिलांनी महिलांसाठी बनवलेल्या वस्तू असतात, यामध्ये दिवाळीसाठी लागणारे सगळ्याच वस्तू आपण या ठिकाणी ठेवत असतो. अतिशय चांगला रिस्पॉन्स, चांगला प्रतिसाद महिलांना यातून मिळत असतो.
त्याचबरोबर तुम्ही हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमाच्याबद्दल नागरिकांच्यामधून तुमच्यापर्यंत कशा प्रतिक्रिया येतात?
अ, नागरिकांच्या प्रतिक्रियांचं सांगायचं झालं तर दिवाळी एक महिना आधी अस महिनाभर आधी असेल तरी आम्हाला महिनाभर आधी फोन येतात की अ, ताई आपल्या इथं स्टॉल कधी लागणार आहेत, आम्हाला खूप छान त्या स्टॉलमधून अ, खरेदी करता येते. कारण दिवाळीसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ते एकाच छताखाली लोकांना मिळतात, त्यामुळे इकडे तिकडे लोकांना पळायची गरज लागत नाही आहे, फार गर्दीत जाण्याची गरज नाही आहे. त्यामुळे सगळेजण अगदी आशेने अपेक्षेने ह्या स- इकडे स्टॉलला व्हिजिट करत असतात आणि अतिशय चांगला प्रतिसाद अ, त्यांनाही मिळत असतो आणि अतिशय अल्प दरात मिळत अ, वस्तू आहेत आपल्याकडे, त्यामुळे लोकही अगदी अतिशय चांगली खरेदी या ठिकाणी करत असतात.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.